हे पहा.
आहे इथे या, या जेवायला वडापाव खाताय का? जेवण कसे आहेत? आम्ही तयारी केली आहे बघा. सगळ्यांनी एक प्रकारच्या साड्या घातल्या. आम्ही तर घालणार नव्हतो, सगळ्या मा- बायकाच घालणार होत्या, पण दीदी आणि मी अचानक प्लॅन ठरवला आणि चेंज केला आणि आम्ही पण घातलं आणि आम्हीच सगळ्यांमध्ये आता वेगळे झालो. तुम्हाला मी सगळ्यांना दाखवते. बघा, सगळ्यांनी व्हाईट साड्या घातल्या आहेत इथे. जायला पण खूप लांब आहे म्हणून आम्ही टमटम मध्ये बसलो आणि चाललोय आता सगळेजण टमटम मध्ये. हाय, पहिल्यांदा टमटम मध्ये बसते. तू कसं वाटतंय तुला? मज्जा येते ना? मज्जा येते रिक्षाला. तुम्हाला मज्जा येते का नाही? काकी, तुम्हाला एकदम पुढे. आणि मम्मी आणि पूजाताई वेगळ्या, त्या वेगळ्या टमटम मध्ये, आम्ही या टमटम मध्ये. चला जातो आता मंदिरात गेल्यावर दाखवतो. आम्ही आता आता मी फोन ठेवत आहोत जप्त करायला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आमचं दर्शन साडे दहाला आतमध्ये गेलो आणि आता सव्वा चार झाले आणि आम्ही आत्ता बाहेर आलो. वहिनी, कसं झालं दर्शन? एकदम छान झालं दर्शन, फक्त रश होतं एवढंच. खूप गर्दी होती. दर्शन कसं झालं?
छान झालं.
अं, खूप छान. बाकीचे सगळे मेंबर आमचे पळालेत. आम्ही चाललोय आता थोडी खरेदी करायला. पेरू घ्यायचेत आणि लाडू घेतलेत आम्ही आणि आता आम्ही फोटो काढायला चाललोय. बाकीच्यांना बोलत चला तर ते येत नाही, त्यांना घाई झाली, असेच करतात ते. तिथे तिथे भेटली आहे ते.
हे पहा.
आणि दर्शन कसं झालं?
हे पहा मॅडम.
गर्दी होती ना? मस्त झालं आदितीचं पण दर्शन चालू. आता दीदी आणि मी फिरतोय सगळीकडे. आम्ही चाललो आता फोटो काढायला दोघी जणी. आता प्रसादाला यायला आलो आहोत. खूप दिवसांनी. एवढा वेळ आम्ही शिर्डीला आलेलो पण प्रसादाला यायला भेटतच नव्हतं, पण आज फायनली मुहूर्त लागला. आम्हाला वाटलं होतं, आम्हाला प्रसादाला बोलवलं बाबांनी इथे पण. आणि ह्या लोकांनी नुसतं काय घेऊन पण दिलं नाही, नाही करत आणले इथपर्यंत. असेच करतात सगळे. आलो आहोत आतमध्ये आता. गर्दी आहे, बघू शकतो जेवायला. आता आम्ही चाललोय, बघू जेवायला सगळीकडे स्टार्ट.
नाही बघा, या जेवायला सर्वांनी. आमचं जेवण मस्त होतं जेवायला. आता आम्ही बाहेर निघालो होतो तर परत हे लोक घाई करतात. होतं जेवण आमचे अवतार तर खूप बदललेत वेगळे, सकाळी कसे दिसतोय आणि आता कसे दिसतोय. एव्हरीवन, आम्ही आता घरी जायला निघत आहोत. आमचं दर्शन वगैरे खूप छान झालं शिर्डीमध्ये. आम्ही लाईनीमध्ये खूप वेळ उभं होतो पण खूप छान झालं. आता आम्ही परत आता तुम्ही आमचा परतीचा प्रवास बघा. मध्ये बसलो आहोत आम्ही, सगळे बसलोय आम्ही. दमले का सगळेजण?
राणा.
दमले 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 झोपती चालूच आहे. दीदीला पण झोप आले. सगळेजण आता झोपलेत. आमची अख्खी गँग झोपली आणि प्रिशा फक्त बडबड करते झोपत. म्हणजे तुला झोप नाही येते. सगळेजण झोपलेत बघा. काकी झोप नाही आली. काकी आणि आजी जागे आहेत. काकी पण झोपल्यात, कुणाला पण झोपलाय, आम्ही जागत झोपलोय, हिला पण झोपलो. हा वाजले आणि आम्ही आता कसारा घाटामध्ये आहोत. सगळे तर झोपूनच आले, मी तर झोपली नाही. आम्ही दाल खिचडी मागवले आम्हाला. वगैरे. जेवायचं नाही, जेवायचं टायमिंग आहे ना, चहाची तळप आली, चहा पिणार आहेत. दाल खिचडी नाही खात काकी, वडापाव खातायत. तो पण खात नव्हते, आता खातायत. जेवण कसं होतं जेवायला कुणाल दादा? खायला भेटल्यात काकी. काय जेवलात तुम्ही काकी?
हो, जेवली.
मज्जा आली. झालं कसं झालं तुमचं दर्शन?
मस्त.
आम्ही बसमध्ये आमचं झालंय सगळं. सोनपापडी खातोय कुणाल दादाने आणले, हिने सांगितले. सगळेजण बसले तिथे.
आणि फायनली आम्ही ठाण्यात पोचलो.
आवरा आवरा चालू आहे. कुणाल बॅगा काढत आहे सगळ्यांच्या. आहोत आम्ही ठाण्याला बरोबर एक वाजता. काकी कसं वाटलं?
मस्त मजा.
काकीचा चेहरा बघून तुम्हाला समजत असेल काकी जमलं असेल.
मोबाईल आहे तुमचा.
काकी कसं वाटलं? कशी होती पिकनिक?
एकदम मस्त थकायला झाला.
ए कशी होती पिकनिक? चांगली पिकनिक.
छान होती पिकनिक.
कशी होती पिकनिक?
खूपच मस्त.
चला आता चला आता घरी जाऊ. सगळे घरी जायला निघाले. चला पोचलो आहोत घरी. ते लोक मागून आहे. असं होतं आपला शिर्डीचा छोटा ब्लॉग. झालं दर्शन आमचं छान. केवढी गर्दी होती तरी दर्शन झालं. असं नाही का दर्शन झालं नाही, गर्दी तर होती, रविवार होता म्हणून. चला ओम साईराम, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.